तुम्ही वेळेत दिवे लावले असते तर ही वेळ आली नसती. कस्पटे कुटुंबाच्या भेटीसाठी आलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी विचारला जाब. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बसून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश. हो, आम्ही बोललोय, पहिल्या दिवसापासून
समाज म्हणून तुम्ही काय केलं?
प्रकरणामध्ये जर दखल घेतली असती
तुम्ही
बोललोय, तुम्ही ऐकून
ना तर आज
जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ
घ्या.
वैष्णवीची हत्या झाली.
आली नसती, हत्या झाली नसती.
हे अति होत आहे,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या दोन
वैष्णवीची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही
एवढं
सगळ्यांशी
जाऊ द्या बोलतोय.
मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे. प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग
स्टेशनला
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
ते जर बोलतात हा मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले ती पोलीस.
सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं पासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
तुम्ही
बोललोय, तुम्ही ऐकून
ना तर
जर एवढे
घ्या.
आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होत आहे,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून
वैष्णवीची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
दोन मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांशी
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे. प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग
स्टेशनला
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
ते जर बोलतात हा मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलंय, हे बरोबर नाहीये.
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे. तिथं होते.
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय दुर्लक्षित झालाय,
द्या ना भूमिका,
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
आम्हाला
आता सुद्धा पंधरा मिनिटं या,
द्या ना
दुर्लक्षित झालाय न्याय.
या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून. या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
विनंती करायची गरजच नाही.
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.